Mayuri Pawar Kalunkhe व्लॉग्समध्ये तुमचं मनापासून स्वागत. नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. सकाळचे सात वाजलेले आहेत. मला मिस्टरांसाठी टिफिन बनवायचा आहे, तर चला तुमच्यासोबत शेअर करते. इथे मी चहा उकळवायला ठेवला आहे आणि त्यात आलं पण घातलं आहे, कारण की आम्हाला आलं घातलेला चहा आवडतो म्हणून. चहा शरीरासाठी चांगला नसतो, पण काय करणार, आता सवय झालेली आहे म्हणून घ्यावाच लागतो. मग इथे चहा खारी घेतली आहे खाण्यासाठी आणि टोमॅटो, कांदा, भेंडी हे पण घेऊन घेतलं होतं मी चिरायला. भाजी चिरून झाल्यानंतर इथे फोडणीची तयारी करते मी. तर मी गरम तेलामध्ये इथे जिरं, मोहरी आणि लसूण टाकून घेतलेला आहे. त्यानंतर कांदा टाकून तो ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटात कांदा छान परतवला जातो. सतत चमच्याने हलवत राहायचं, कारण की जर कांदा करपला तर भाजीची चव बिघडू शकते म्हणून. बघा आता कांद्याचा कलर थोडा चेंज झाला आहे. त्यानंतर टोमॅटो टाकला आणि टोमॅटो पण एक दीड मिनटं छान परतवून घ्यायचा. त्यानंतर भेंडी टाकून आणि ती पण दोन मिनटं परतवून घ्यायची आणि मग झाकण ठेवायचं. मग मिरची मसाला आणि हळद इथे मी काढून घेतली आहे आणि ते पण मी इथे भाजीमध्ये ॲड केलं. आता हे आपल्याला हे सर्व काही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी भाजीसाठी मीठ पण काढून ठेवलं होतं. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर मग भाजी मस्त परत मिक्स करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला एक दीड मिनिटासाठी पुन्हा भाजीवरती झाकण ठेवायचं आहे. आता आपली भाजी रेडी झाली आहे आणि खूप छान लागते ही भाजी, खूप टेस्टी असते, तुम्ही नक्की ट्राय करा. मी भाजी करत होती तेव्हा मिस्टर इकडे देवपूजा करत होते आणि रोज मिस्टरच देवपूजा करतात, तर त्यांची देवपूजा झाली होती आणि ते आरती करत होते, तर मी तिथलं पण थोडंसं शूट घेतलं. त्यानंतर मला कोथिंबीर वडी बनवायची होती, तर त्यासाठी मी इथे त्याची पण तयारी करून घेतली. दोन वाट्या चिरलेली कोथिंबीर आणि त्यासाठी दीड वाटी डाळीचं पीठ म्हणजे हरभरा डाळीचं पीठ आणि आलं लसूण पेस्ट असं बनवून घेतलं. त्यानंतर त्यात दोन चमचे रवा टाकला. नंतर मिरची, हळद, घरगुती मसाला, चवीनुसार मीठ आणि क्रश केलेला ओवा पण टाकला. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून मी अशा प्रकारे पीठ मळून घेतलं आणि मग त्याला तेलाचा हात पण लावला. इथे मी स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आणि पाणी गरम होतं आहे तोपर्यंत मी इथे प्लेटला तेल लावून घेतलं आणि त्यावरून थोडीशी तीळ टाकली, तर ती तेव्हा शूट नाही घेतलं गेलं. आणि मग हे पीठ असं थापून घेतलं छान असं. त्यानंतर हे स्टीमरमध्ये ठेवून आपल्याला पंधरा मिनटं हाय फ्लेमवर वाफवून घ्यायचं आहे, तर मी तसं केलं. स्टीमरला झाकण लावल्यानंतर मग मी इथे पोळींसाठी कणिक मळलं. त्यानंतर आपली कोथिंबीर वडी पण छान वाफून तयार झालेली होती, तुम्ही बघू शकता. मग मी ती प्लेट थंड करायला ठेवून दिली आणि तोपर्यंत पोळ्या करून घेतल्या. तर कणिक पण छान मुरली होती ना, मग त्यामुळे पोळ्या खूप छान होत होत्या.
मग इथे मी मिस्टरांच्या डब्यासाठीच पोळ्या केल्या, बाकीच्या पोळ्या मी नंतर करणार होती ना म्हणून. माझ्या पोळ्या थोड्या मोठ्याच असतात आकाराने, मी तशाच करते मोठ्या मोठ्या. तर मी इथे ताटावरतीच पोळ्या लाटून घेते आहे. मला ताटावर जमतात पोळ्या. पोळ्या छान येण्यासाठी पोळींचं कणिक मुरणं फार महत्त्वाचं असतं, म्हणून मी कणिक मुरू देते आणि मग छान पोळ्या होतात. मला खूप आवडतात अशा पोळ्या. इथे मी टोपलीतच पोळ्या ठेवते. टोपलीत मी कापड नाही टाकला, कारण की त्यामुळे पोळ्या लवकर थंड होतात ना म्हणून, कारण की टिफिनमध्ये भरायच्या असतात, मग त्या गरम जर असल्या तर ओलसर होतात आणि मग व्यवस्थित नाही लागत त्या खायला. इथे मी ताटाखाली कापड टाकून घेतला आहे आणि त्यामुळे ना ताट हलत नाही आणि पोळ्या लाटायला व्यवस्थित जमतं. त्यामुळे पोळी भाजून झाल्यानंतर तिला थोडंसं तेल लावायचं आणि हाताने अशा प्रकारे वाफ काढून घ्यायची, तर त्यामुळे पोळीमधल्या लेयर्स पण मोकळ्या होतात आणि पोळी लवकर थंड होते, कारण त्याच्यातली वाफ निघून जाते म्हणून. पोळ्या झाल्यानंतर इकडे कोथिंबीर वडी पण थंड झालेली होती आणि आता ती मी कट करून घेतली स्क्वेअर शेपमध्ये. कोथिंबीर वडी थंड झाल्यावरतीच कट करायची, त्यामुळे शेप पण छान येतात आणि तळल्यानंतर कुरकुरीत पण लागतात. गरम असतानाच कट केली आणि तळली तर शेप पण व्यवस्थित येत नाहीत आणि तळल्यानंतर तिच्यात तेल पण जास्त शिरतं, म्हणून शक्यतोवर थंड झाल्यावरच तळावी. तरी ते तेल गरम झाल्यानंतर मी कोथिंबीर वडी अशा प्रकारे तळून घेतली आणि खूप छान झाली होती कोथिंबीर वडी, कुरकुरीत झाली होती अगदी. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर त्यानंतर मी राहिलेली पण कोथिंबीर वडी तळून घेतली आणि त्यानंतर मिस्टरांचा टिफिन पण पॅक केला. कसा वाटला तुम्हाला माझा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू एका नवीन व्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.